बहनों, हाँ भाई, किलकिल बंद करो, शांत बैठो. मैं इधर बहुजन समाज पार्टी के उम्मीदवार के पक्ष में अपनी बात रखने आया हूं, निवेदन करने आया, अपील करने आया हूं. हम लोगों ने इस बहुजन समाज पार्टी, ये देश की तीसरे नंबर की राष्ट्रीय पार्टी है और राष्ट्रीय पार्टी के उम्मीदवार हम तो धन्य लोग हैं. बहन कुमारी मायावती जी का हमने धन्यवाद करना चाहिए कि जनरल सीट पे एक अनुसूचित जाति के आदमी को बहन जी ने टिकट दी, इसलिए आपको ताली बजनी चाहिए. इधर जो है हमारी बहन हमारे समाज के बारे में कितनी सोचती है. इस समाज का जो मान सम्मान स्वाभिमान उठे, हम झुग्गी झोपड़ी में रहने वाले, महल में रहने वाले, आज हमारे समाज के पास करोड़ों करोड़ रुपए हैं, लेकिन दावे के भरोसे के साथ बोलता हूं कि जनरल सीट पे ना ही कांग्रेस दे सकती है, ना भाजपा दे सकती, ना अन्य दल के लोग. आप अरबों रुपए दे दो, लेकिन जनरल सीट पे टिकट आपको नहीं मिलती, ये लिख के ये लोग पूरे महाराष्ट्र के अंदर. लेकिन बहन जी ने आपके भाई को इधर टिकट दी है, आपकी जिम्मेवारी है कि चुन के लाने की. हमारा एक एक वोट बीस तारीख को हाथी के सामने वाली बटन पे दबाना चाहिए. बहन कुमारी मायावती जी हमारी नेता है. हमारे नेता ने भारत के सबसे बड़े प्रदेश उत्तर प्रदेश में एक नहीं ग्यारह बार सरकार बनाई और सरकार बनाकर इधर हम जो बुद्ध विहार छोटे छोटे स्मारक बनाते, यूनिवर्सिटी बनाते, महाराष्ट्र के लोगों ने एक यूनिवर्सिटी का नाम बदलने के लिए चौदह साल संघर्ष किया. आदरणीय बहन कुमारी मायावती जी ने उत्तर प्रदेश को संत, ये जो महाराष्ट्र के संत गुरु महापुरुषों के नाम पे वो प्रदेश बनाया, ये हमारे लिए फख्र की बात है. मैं जिस प्रदेश से आया हूं साथियों, हमारा प्रदेश पिछड़ा हुआ जरूर बोलते हैं, लेकिन हमारे प्रदेश में भी मध्य प्रदेश के मुख्यमंत्री हुआ करते थे अर्जुन सिंह, और उधर जो है वीरेंद्र कुमार सकलेचा. हमने आप महाराष्ट्र के लोगों ने अभी तक अपना विधायक नहीं बनाया, तो हमने सतना के धरती पे हल चलाने वाला, सब्जी बेचने वाले को हमने सांसद बनाया है. ऐसे हम आपसे अपील करने आए हैं कि उधर भी हमने पिछड़े हुए क्षेत्र में भी हमने दो दो सांसद, दो दो महापौर और ग्यारह ग्यारह बारह बारह विधायक बनाए हैं. हम आप लोगों से फुले शाहू की बात हम महाराष्ट्र से सीखते जरूर है, लेकिन हम आपसे दुख है, खेद के साथ बोलना पड़ रहा है कि हमने महाराष्ट्र में आज तक एक एम एल ए नहीं दिया है. आगे इस दुख और तकलीफ ये सबको है.
हमारे समाज के साथी इस बात को गांठ बांध ले. इधर जो सत्ताधारी पार्टी है, कांग्रेस और भारतीय जनता पार्टी, आपको लाखों रुपए देंगे, करोड़ों की संख्या में पैसा पानी की तरह बहाते हैं, क्योंकि उन्हें आजादी के पचहत्तर साल में शासन किया है, इनके पास पैसों की कमी नहीं है. लेकिन कांशीराम साहब ने नारा दिया था कि हमारे पास वोट की कमी नहीं है, वोट हमारा राज तुम्हारा नहीं चलेगा, नहीं चलेगा, ये नारा दिया है. वोट हमारे ज्यादा है तो विधायक और सांसद हमारा होना चाहिए कि नहीं होना चाहिए? जब वोट हमारे ज्यादा है तो विधायक भी हमारा होना चाहिए. इसलिए और वोट डालने के लिए करोड़ रुपए, लाख रुपए लगते हैं, फ्री में दिया जाता है, मतदान होता है. अपना वोट तो बाबा साहब अम्बेडकर कांशीराम जी बोलते थे, जो अपना वोट बेचता अपने बहन बेटी की इज्जत बेचता है. हम अपने बहन बेटी की शादी करते हैं, अच्छा खाना देखते हैं, तब हम अपना जो है बेटी की शादी, बहन की शादी करते हैं. वोट का भी ऐसा है, पैसे दारू में हम अगर वोट बेचेंगे तो आजादी के पचहत्तर साल में हमारी तकदीर नहीं बदली, हमें मान सम्मान स्वाभिमान नहीं मिला. अगर कांग्रेस भारतीय जनता पार्टी के लोगों को चुनते सत्तर साल नहीं, सौ साल भी चुन के दो, आपका सम्मान होने वाला नहीं, आपकी प्रगति होने वाली नहीं है, आपकी भुखमरी दूर होने वाली नहीं है. सबका अंत बाबा साहब अम्बेडकर ने बोला था, राजनीतिक सत्ता मास्टर चाबी है. मास्टर चाबी लेने का दिन बीस तारीख है, तो बीस तारीख को हाथी के सामने वाली बटन दबाए, क्योंकि हमें अध्यक्ष जी ने इधर लाया है, अध्यक्ष जी के साथ दूसरी विधानसभा में जाना है. आपका कार्यक्रम चालू रहेगा. मैं आप लोगों से अपील दोनों हाथ जोड़ के निवेदन करता हूं कि जो है आज बोला अमूल्य समय है, जहाँ आपके चाचा, बाबा, फूफा, साली, जीजा होंगे, सबको फोन करो इस विधानसभा में एक एक वोट हाथी के बटन दबाकर हमारे सोमकुंवर जी को विजय बनाने की निवेदन करता हूं. धन्यवाद. जय भीम, जय भारत, खुदा हाफिज.
आज जिथे ज्या विधानसभेच्या प्रचारासाठी इथे जे सभा आयोजित केलेली आहे चंद्रमणी नगर गार्डनमध्ये मंचावरती आणि बहुजन समाज पार्टीचे उमेदवार, निष्ठावान कार्यकर्ता असे आमचे संजय भाऊ सोमकुवर हे दक्षिण नागपूरचे बहुजन समाज पार्टीचे अधिकृत उमेदवार आहेत आणि त्यांचं जे बहुजन समाज पार्टीने जे तिकीट दिलेली आहे, माझ्या सगळ्या बंधू आणि भगिनींना मी आवाहन करते की आमच्या मंचकावर इथे महाराष्ट्राचे सचिव सुद्धा उपस्थित झाले, संपूर्ण मंच इथे पदाधिकारी सुद्धा उपस्थित झालेले आहेत आणि बहुजन समाज पार्टीचे संपूर्ण कार्यकर्ता इथे उपस्थित आहेत. आणि चंद्रमणी नगर हा परिसर बहुजन समाज पार्टीचा आहे आणि बहुजन समाज पार्टी एक एस सीची नसून संपूर्ण बहुजन समाज.
समाजाची आहे. तर आपल्याला बहुजन समाज पार्टीमध्ये ज्या अधिकृत उमेदवारांना हत्ती हे चिन्ह मिळालेलं आहे, हत्ती हे खूप बलाढ्य आहे आणि काँग्रेसचा जो पंजा आहे तो पंजा फक्त एवढूसाच आहे आणि कमळ हा कमळ हा कुठे खिळते हे तुम्हाला माहिती आहे. ज्या बहुजन समाज पार्टीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जो हत्ती मिळालेला होता त्यांचा पूर्ण नेतृत्व आणि तो हत्ती जो आणलेला आहे तो मान्यवर आमच्या कांशीराम साहेबांनी आणलेला आहे. आणि हत्तीचा जो उत्तराधिकारी आहे बहीण मायावती त्यांचं नेतृत्व करत आहेत. आणि काही वेळानंतर काही पहिल्याशी आमच्या कार्यकर्त्यांची अपेक्षा होती की बहुजन समाज पार्टीच्या कार्यकर्त्यांनी बहिणजींनी तिकीट द्यावं, आम्ही त्यांना निश्चित निवडून आणू, असे इथे काही बोलणारे लोक होते. तर बहिणजींनी आपल्या ह्या समाजाचं, बहुजन समाजाचं ऐकलेलं आहे आणि आपल्या कार्यकर्त्यांना तिकीट दिलेले आहे. आणि आपले संजय भाऊ सोमकुवर हे निष्ठावान कार्यकर्ता आहेत, प्रामाणिक कार्यकर्ता आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं, माझ्या मताचे जरी पाच लोक असले तरी माझा हा रथ सामोरा नेतील, मागे नाही आणतील. इथे आम्हाला गर्दी नाही पाहिजे, इथे आम्हाला दर्दी पाहिजे नाही. आम्हाला बहुजन समाज हा पक्षातून आपल्याला इथून हत्ती निवडून आणायचा आहे. कोण कुठे जाते, कोण काय करते, कोण किती पार्ट्या देते, मटणाच्या देव किंवा दारूच्या देव किंवा साड्याचे देव किंवा तुम्ही जो भाऊ म्हणला आहे लाडल्या बहिणी, लाडल्या बहिणी तुम्ही विसरून जा. फक्त दोन महिने निवडणूक होती म्हणून तुम्हाला तो एक लालीपाप लाडल्या बहिणीचा दिलेला आहे. लाडल्या बहिणी तुम्ही विसरून जा की तुमच्या घरात भांडे वापरायला नव्हते का, तुमच्या घरात इथे ड्रम नव्हता का, तुमच्या घरात पेटी नव्हती का? अरे आता तर सगळ्यांच्या घरामध्ये अलमारी आहे, पण ते भांडे का वाटण्यात आले हे तरी लाडल्या बहिणी तुम्ही समजून जा, जागृत व्हा. आता तरी साठ सत्तर वर्षामध्ये तुम्ही जागृत नाही झाले, पण आता तुम्हाला वेळ आली आहे जागृत होण्याची, संविधान वाचवण्याची. आणि संविधान जर वाचवू शकत असेल तर फक्त निवड निळा झेंडा बहुजन समाज पार्टी वाच वाचवू शकते. आणि दक्षिणमधून आमचे आमदार संजय भाऊ दादा जर निवडून आले तर तुमच्या समस्याचं निवारण होईल, नाही तुमच्या समस्याचं पंजा करेल, नाही तुम्हाला कमल करून देईल. त्यांचे घर दूर आहेत, पण संजय भाऊ सोमकरचं घर तुमच्या लागून आहे.
कधी तुम्ही अर्ध्या रात्री जाऊन संजय भाऊ सोमकुवरला उठवू शकता की दादा हे आमचं काम आहे, हे तुम्हाला करावं लागेल. कारण हत्ती हा बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खूप कष्टाने मेहनतीने दिलेला हत्ती आहे. हत्तीला विसरता कामा नये. जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला विसरला, ज्या हाताच्या भाकरीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची साईन आहे, त्या भाकरीला तरी जपा आणि हत्तीला निवडून पाठवा विधानसभेमध्ये, हे लक्षात ठेवा. आणि जर तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला बेईमान झाल्या तर तुम्ही कधी सदापिही तुम्ही राय तुम्ही तुमचा उद्धार करू शकणार नाही, कधी तुमच्या मुलाचा उद्धार होणार नाही, तुमच्या मुलाबाळांना शिक्षण लागणार नाही आणि तुम्हाला गुलामीचं जीवन जगावं लागेल. हे तुम्हाला तिथपर्यंत नक्कीच तुम्ही हे लक्षात ठेवा. आणि मी पुन्हा एकदा तुमच्याशी विनंती करते की दक्षिण दक्षिण विधानसभेचा आमदार कसा असावा, निष्ठावान असावा, प्रामाणिक असावा, जनतेचा समस्या सोडवणारा असावा, नाही लालीपाप देणारा असावा. म्हणून एकमेव आमचे दादा आहे संजय भाऊ सोमकुवर आणि हत्ती हे चिन्ह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे, याच्यावर तुम्हाला वीस तारखेला मतदान करायचं आहे आणि दक्षिणमधून आपल्याला बहुजन समाज पार्टीचा उमेदवार काढायचा आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द समाप्त करते. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद ताई. पण वेळ फार कमी आहे, अवघ्या एक मिनिटात आपलं मार्गदर्शन या ठिकाणी ठेवावं.
सर्व संत थोर पुरुषांना मी अभिवादन करते आणि आज इथे बहुजन समाज पार्टीच्या वतीने दिलेले आमचे उमेदवार संजय भाऊ सोमकुवर यांच्या प्रचारार्थ इथे का दक्षिण नागपूर चंद्रमणी गार्डन इथे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला आमच्या महाराष्ट्राचे प्रदेश महासचिव आणि आमचे सगळ्या बहुजन समाज पार्टीचे पदाधिकारी उपस्थितगण मंचकावर उपस्थित झालेले आहे. त्यांना सप्रेम जय भीम करते आणि या प्रांगणात आमचे जे जनता उभी झालेली आहे त्यांना मी सगळ्यांना सप्रेम जय भीम करते. जय भीम, जय भीम, संजय भाऊ सोमकुवर हे आपल्या दक्षिण विधानसभेमध्ये उमेदवार दिलेले आहे.
जय भीम.
एक प्रामाणिक कार्यकर्ता आहे आणि पक्षाने त्यांना एक उमेदवारी दिलेली आहे. कारण तर आतापर्यंत उमेदवारी आपण मोठ्या लोकांना देत होतो, पण पक्षाने एक कार्यकर्ता म्हणून त्यांना दिलेली आहे आणि अशा निष्ठावान कार्यकर्त्यांना आपल्याला निवडून आणायचं आहे. येणाऱ्या वीस तारखेला जे वोटिंगची वोटिंग आहे त्या वोटिंग बूथवर जाऊन आपण आपापल्या विधानसभेतील लोकांना घेऊन जाऊन आणि आपल्या यादीत कुठे नाव आहे आणि कोणत्या बूथवर आपण जातो हे पहिल्यांदा लक्षात घ्यायला हवं आहे. कारण तर यादीमध्ये नाव एका असते आणि सेंटर दुसरं असते, त्यामुळं लोकांनी जागृत व्हा. कारण आपल्याला हे भूलभुलैया देतात, आपलं लिस्ट एका लिस्टमध्ये नाव असते आणि आपल्या दुसऱ्या बूथवर आपल्याला पाठवण्यात येते. तर आपण पूर्ण वेळेच्या आधी आपलं नाव कुठे आहे हे लक्षात घ्या आणि येणाऱ्या एकवीस तारखेला संजय भाऊ सोमकुवर यांना मतदान करून भरभराट वीस तारखेला भरभराट मतदान करून आमच्या संजय भाऊ सोमकुवर यांना दक्षिण विधानसभेतून आपण आमदार बनवून निवडून आणाल आणि तुमच्या ज्या समस्या आहे त्या समस्या आमच्या संजय भाऊ सोमकुवरच हे आपल्या करू शकतील. कारण तर हे बाकी पार्टीवाले लोक आपल्यांना फक्त प्रलोभन देऊन आपल्याकडून आपल्या मताचा अधिकार घेऊन राहिलेले आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी सक्रिय व्हा आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण वीस तारखेला सगळ्यांनी संजय भाऊ सोमकुवर यांना मतदान करून निवडून आणावं अशी आशा बाळगते. सगळ्यांना जय भीम, जय भारत.
पुरुषों ने जाति भेद खत्म करने के लिए अपने प्राणों की आहुति दी, उन सभी संत महापुरुषों को मैं त्रिवार अभिवादन करता हूँ. आज जो मंच पर उपस्थित है हमारे नागोराव जी जयकर साहब, जो महाराष्ट्र के महासचिव है, वैसे उत्तम जी सेवड़े साहब जो मीडिया प्रभारी है और संपूर्ण उपस्थित मंच, इनको भी मैं तहे दिल से जय भीम कहता हूँ. आज बिरसा मुंडा इनकी जयंती है, एक सौ पचासवीं. उस उलगुलान उस भगवान बिरसा मुंडा को भी मैं त्रिवार अभिवादन करता हूँ. साथियों, डॉक्टर बाबा साहब आंबेडकर कहते हैं की जोपर्यंत जोपर्यंत बहुजनाच्या हाती सत्ता येत नाही तोपर्यंत बहुजनाचे प्रश्न मुळीच सुटू शकत नाही. आणि हेच विचारधारा घेऊन हे संजय भाऊ सोमकुवर यांना हत्ती देण्यात आलेला आहे. हत्ती चिन्ह हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे होते, हे तुम्हाला माहीत आहे साथियो. जास्त मला काही बोलायची गरज नाही आहे. तुम्ही आले, बसले आणि पुष्कळ वक्ताला ऐकणार आहात, ह्यासाठी मी तुम्हाला मनपूर्वक आभार मानतो. आणि येणाऱ्या वीस नोव्हेंबरला येणाऱ्या वीस नोव्हेंबरला हत्ती सावरली बटन दाबून प्रचंड बहुमतांनी संजय देवरावजी सोमकुवर यांना विजय करसाल एवढीच अपेक्षा आपल्याला आपल्याकडून बाळगतो आणि इथेच थांबतो. जय बुद्ध, जय कबीर, जय फुले, जय शाहू, जय भीम. All of you, thank you आणि जय प्रबुद्ध भारत.